नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे कोबी मंचुरियन्स. मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी, जरी थंड झाले तरी 4-5 तासांपर्यंत अगदी कुरकुरीत राहतात असे हे कोबी मंचुरियन्स. तर मी एक ट्रिक वापरली आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की स्किप न करता पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि घरच्या घरी हे मंचुरियन्स तुम्हीही छान असे कुरकुरीत आणि क्रिस्पी बनवून मुलांना खायला घाला. चला तर तुमचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. इथे मी एक मोठा कोबी घेतलेला आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी आता इथे अर्ध्या कोबीचे मंचुरियन्स बनवणार आहे. अर्धा कोबी मी ठेवून देणार आहे. इथे मी अर्धा कोबी घेतलेला आहे, त्याला मी सुरीने असा पातळ पातळ कापणार आहे. तुम्ही सुरीने कापा, विळीने कापा किंवा मोठ्या खिसणीनेही तुम्ही खिसून घेऊ शकता. इथे मी काही कोबी सुरीने कापलेला आहे, तर तुम्हाला मी विळीवरही कापलेला कोबी दाखवते. विळीवरही आपण छान असा पातळ कोबी कापू शकतो. मस्त असा पातळ पातळ कोबी कापता येतो विळीवरही. जर तुम्हाला विळीवरही कापायचं नसेल, सुरीनेही कापायचं नसेल तर मोठी खिसणी घ्या आणि खिसणीवर सरळ तुम्ही कोबी खिसू शकता पातळ पातळ. बघू शकता आता इथे माझा होतच आलेला आहे, कोबी मी कापून घेतलेला आहे माझा इथे. आता इथे सर्व कोबी माझा कापून झालेला आहे. मी एका भांड्यामध्ये त्याला काढून घेते. बघा एकदम पातळ कापलेला कोबी आहे माझा, मस्त पातळ कापलेला कोबी रेडी झालेला आहे. आता मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते मी आता मिक्सरला बारीक करते. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तरीही चालेल, तुम्ही पोह्यांची पावडर वापरली तरी मंचुरियन्स खूप सुंदर होतात. इथे मी आता पोह्यांची पावडर केलेली आहे. बघू शकता एक वाटी मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, हिरवं वाटण घेतलेलं आहे, मिरची, आलं, लसूण, इथे शेजवान चटणी आहे, कलर आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि लाल तिखट घ्यायचं आहे. चला आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी बारीक केलेली पोह्यांची पावडर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे आणि 1 वाटी मैदा घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर नाही घातलं तरी चालेल, तरीसुद्धा तुमचे मंचुरियन्स खूप कुरकुरीत होतील. त्याच्यानंतर मी हिरवं वाटण घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, 2 चमचे शेजवान चटणी घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता मी इथे खायचा कलर घेतलेला आहे, तो थोडासा घातलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित एक जीव करून घ्यायचा आहे. लगेच पाणी घालायचं नाहीये. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. मस्त होतात हे मंचुरियन्स, नक्की ट्राय करा. जरी तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तरीही कॉर्नफ्लॉवर न घालता तुम्ही बारीक पोहे करून घातले तर खूप सुंदर मंचुरियन्स होतात. आता इथे मी 2 ते 3 चमचे गरम तेल टाकलेलं आहे. ह्यानेच आपले मंचुरियन्स 5 ते 6 तास एकदम कुरकुरीत राहतात. आणि मी हे मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे पुन्हा एकदा गरम तेल घालून. बघू शकता तुम्ही. आता मी इथे थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे इथे गोळे करून घेते. तुम्हाला जरी असे मंचुरियन्स करायचे नसतील तर आपण जर भजी करतो तसे मंचुरियन्स केले तरी ते सुद्धा अगदी क्रिस्पी होतात, मस्त होतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मुलांना खायला घाला, मुलं खूपच खुश होतील. इथे माझी रेडी झालेत आता मंचुरियन्स करून. आता मी एकीकडे तेल गरम करायला ठेवून घेते. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि हे मंचुरियन्स आपल्याला लालसर होईपर्यंत दोन्ही साईडून एकदम मस्त असे भाजून घ्यायचे. बारीकच गॅसवर तुम्ही हे भाजून घ्या आणि टाकल्या टाकल्या लगेच हलवू नका, त्यांना थोडं सेट झाल्याच्या नंतर तुम्ही हलवू शकता. बघू शकता आता इथे माझे होतच आलेले आहेत मंचुरियन्स तळून. असेच मी दुसरे राहिलेलेही मंचुरियन्स तळून घेतले. पूर्ण तेल निथळून मी हे काढून घेते. आता बघू शकता आता इथे काढून घेते आणि उरलेलेही बॉल मी तळून घेते. बघू शकता तुम्ही आता राहिलेले मंचुरियन्स पण मी तळून घेत आहे इथे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आपण भजी करतो ते सुद्धा मंचुरियन्स दाखवणार आहे. बघू शकता आता आपण इथे भजी बनवतो तसेच आपण सोडून घ्यायचे. हे सुद्धा मंचुरियन्स खूप क्रिस्पी होतात, मस्त होतात. बघू शकता ते सुद्धा लालसर होईपर्यंत मंद गॅसवर तळून घ्यायचे. रेडी झालेत आता इथे माझे मंचुरियन्स करून. आता आपण त्याच्यासाठी चटणी करून घेऊया. इथे मी शेजवान सॉस घातलेला आहे, थोडा थोडा टोमॅटो सॉस आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला इथे बारीक गॅसवर ही चटणी करून घ्यायची आहे. थोडीशी उकळी आणायची आहे आणि थोडीशी कडवून घ्यायची ह्या चटणीला. हे आपल्याला मंचुरियन्स बरोबर खाण्यासाठी रेडी आहे आपली इथे चटणी. बघू शकता माझी तयार झालेली आहे इथे चटणी. आणि आपले इकडे बघू शकता तुम्ही मंचुरियन्सही रेडी आहेत. आवाज ऐकू शकता, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. जरी तुम्ही तळून ठेवले बघू शकता तरी 5 ते 6 तासानंतर ही हे एकदम क्रिस्पी राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत, आतूनही छान होतात. तर या मी तयार केलेले मंचुरियन्स खायला आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की तुम्ही करून पहा. लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. तर चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओ, एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.